नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे अश्विनीज किचनमध्ये. आज आपण सोयाबीनच्या वड्याची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही रेसिपी अत्यंत रुचकट आहे, शिवाय कॅल्शियमने परिपूर्ण आहे. त्यामुळे तुम्ही लहान मुलांना किंवा स्वतः घरी किंवा वयस्कर लोकांना ही बनवून नक्की द्या, त्यांना नक्की आवडेल, तुम्हालाही नक्की आवडेल. चला कशी बनवायची ते पाहूया. त्याच्यासाठी इथे एक कढई गरम करायला ठेवूया. आता कढईमध्ये 2 ग्लास मोठे पाणी टाकून घ्यायचे आहे. कढईऐवजी तुम्ही इथे पातेल्याचा वापर केला तरीही चालेल. आता हे पाणी आपल्याला खळखळून उकळून द्यायचे आहे. उकळल्यानंतर इथे 1.5 वाटी आपल्याला इथे बारीक सोयाबीन टाकून घ्यायचे आहे. लक्षात राहू द्या, सोयाबीन बारीक गॅसवर 2-3 मिनटं उकळून घ्या. नंतर याला थंड पाण्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे. थंड पाण्यात व्यवस्थित थंड झाल्यानंतर याला पिळून आपल्याला एका डिशमध्ये काढायचे आहे. पण फक्त लक्षात राहू द्या की इथे तुम्ही पातेल्याचा वापर केला तर वतू जाणार नाही. आता एका कढईमध्ये 2 चमचे तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरे तडतडून घ्यायचे. नंतर यात बारीक चॉप केलेला कांदा व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचा आहे. नंतर याच्यामध्ये 2 चमचे अद्रक लसूण पेस्ट आणि एक बारीक चॉप केलेला टोमॅटो टाकायचा आहे. इथे व्हिडिओ क्लिप माझी स्किप झालेली आहे, त्यामुळे मी इथे दाखवू शकत नाही, त्यामुळे मी तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवत आहे. तर इथे झाकण ठेवून मी इथे टोमॅटोला आणि कांद्याला शिजू दिले, त्यामुळे हे व्यवस्थित असे मॅश होईल असे एकजीव झाले आहे. आता तुम्ही पाहू शकता किती व्यवस्थित एकजीव झाले आहे, पण याला एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे. त्याच्या आधी ते पावडर मसाले वापरले आहेत, जास्त मसाले मी वापरले नाहीत. काळा सोलापुरी एक मसाला म्हणजेच 1 चमचा टाकला आहे, 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा धने पावडर, एवढेच मसाले टाकले आहेत. आता याला चांगले व्यवस्थित मिक्स करायचे आहे. एकजीव जर तुम्हाला व्यवस्थित मसाला करायचा असेल तर त्याला सारखे सारखे हलवत राहा, म्हणजे हा मसाला व्यवस्थित एकजीव होतो. तुम्ही पाहू शकता किती छान असा ग्रेव्ही स्टाईल व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला फक्त कलरसाठी काश्मीरी लाल मिर्च पावडर मी याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा टाकत आहे. तुमच्याकडं नसेल तर नाही टाकली तरी चालेल, ही ऑप्शनल आहे. आता याला व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊया, म्हणजे आणि कलर खूप छान येतो. आता याच्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचे आहे, म्हणजे कसे ही मसाला व्यवस्थित शिजला जाईल आणि ह्या मसाल्यामध्ये जेव्हा आपण आपल्या वड्या टाकेल तेव्हा ते ह्या पाण्याला अब्झॉर्ब करतील आणि त्याला फ्लेवर छान येईल. आता झाकण ठेवून याला आपल्याला हलकेसे तेल सुटेपर्यंत शिजू द्यायचे आहे. आता मी तुम्हाला इथे दाखवते झाकण काढून की याला तेल किती व्यवस्थित सुटलेले आहे. तुम्ही पाहू शकता असे तेल सुटले आणि अशी उकळी आली की याच्यामध्ये सोयाबीन टाकून घ्यायचे आहे. बरोबरच ह्या मसाल्यामध्ये चवीपुरते मीठसुद्धा तुम्ही टाकून घ्या. इथे मीठ टाकले आहे पण दाखवायचे राहून गेले आहे. आता हे व्यवस्थित मिक्स केले आणि तुम्ही याला झाकण ठेवून जर शिजू दिले तर याचे जे पाणी आहे ते हे सोयाबीन व्यवस्थित अब्झॉर्ब करून घेते, त्याच्यामुळे सोयाबीनला खूप छान फ्लेवर येतो. आणखी फ्लेवर वाढवण्यासाठी मी इथे 2-4 चमचे शेंगदाण्याचा कुट्टा टाकला आहे, त्याच्यामुळे आणखी याचा फ्लेवर छान येईल. आता इथे आपली भाजी बनवून तयार झाली आहे. तुम्हाला ही भाजी सोयाबीनची कशी वाटली नक्की कमेंट्सद्वारे सांगा. टिफिनला देण्यासाठी तुम्हाला कशी वाटते हेही तुम्ही कमेंट्सद्वारे नक्की सांगा. धन्यवाद.